सन्माननीय महापौर, सन्माननीय आयुक्त साहेब, सन्माननीय सर्व सदस्य, पत्रकार वर्ग, आज या ठिकाणी सन 2015 2016 चे सुधारित व सन 2016-2017 चे मूल अर्थसंकल्प वर चर्चा करण्यासाठी मी उभा आहे.
आपण
आज प्रथमच या सभागृहात मला बोलण्याची संधी मिळाली. महापौर साहेब आपले आभार व्यक्त करतो, आयुक्त साहेब आपले आभार व्यक्त करतो.
त्याला कमी खाली करा.
महाराष्ट्राच्या पवित्र भूमीत ज्यांनी खऱ्या अर्थाने सर्वधर्म समभावाची बीजे रोवली, सर्वधर्मीय स्वराज्याची स्थापना केली, असे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा अर्पण करतो. ज्यांनी मला अधिकार दिले, या ठिकाणी उभा राहून बोलण्याची संधी भेटली, ते असे महामानव बाबासाहेब आंबेडकर यांनाही मानाचा मुजरा करतो. तसेच सर्व राष्ट्रपुरुष यांचेही अभिवादन करतो. सन्माननीय महापौर साहेब तसेच राष्ट्रनेते श्री शरदचंद्रजी पवार साहेब व लोकनेते श्री गणेशजी नाईक साहेब, माजी खासदार श्री संजीवजी नाईक साहेब, आमदार माझे मित्र ज्यांच्यामुळे मी आज राजकारणामध्ये आहे असे संदीपजी नाईक साहेब, माजी महापौर सागरजी नाईक साहेब, ते पण बोलू.
आवाज.
या सर्वांनी मला या ठिकाणी उमेदवारी दिली होती. तसेच माझे वडील माजी परिवहन सभापती फकीर मोहम्मद पटेल व माझ्या प्रभागातील तमाम मतदार बंधू भगिनी, माझे सहकारी कार्यकर्ते यांचेही आभार व्यक्त करतो. साहेब, आज या ठिकाणी खरोखरच बजेटवर चर्चा करण्यासाठी मी उभा आहे. त्याच्या अगोदर मी नेत्राताई यांनी जे बजेट सादर केलं आहे ते बजेट अतिशय चांगलं आहे, त्यांचेही अभिनंदन करतो. मी काय जास्त बोलणार नाही साहेब, दोन चार मुद्द्यावर बोलणार आहे. बोलतो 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 दोन चार मुद्द्यावर बोलणार आहे साहेब.
साहेब, सर्वात महत्वाचा मुद्दा आहे पॉल्युशनचा. नाही बोलणार. या बजेटमध्ये साहेब आपण
मुनावर पटेल, तुम्ही बोलत राहा.
या बजेटमध्ये आपण पॉल्युशनच्या साठी काही अर्थसंकल्पामध्ये तरतूद ठेवली नाहीये. ते अत्यंत मला असं वाटतं की म्हणजे या नवी मुंबईची जनता पॉल्युशनमुळे त्रस्त आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत 2014 व 2015 साली पॉल्युशन रिपोर्टचा डाटा आहे, पण त्याच्यावर काही ऍक्शन झाला नाही. सन्माननीय आयुक्त साहेब,
तरतूद करावी म्हणून बोला.
तरतूद करायची आहे साहेब, त्यामध्ये तरतूद करा ही माझी मागणी आहे. आणि 2014-15ला रिपोर्ट केली होती, पण त्याच्यावर काही ऍक्शन झाला नाही. साहेब, मला माहित आहे पॉल्युशन हा आपल्या अंडरमध्ये नाहीये, ते MPCB board Maharashtra शासनाच्या अंडरमध्ये आहे. महाराष्ट्र शासन आणि MPCB board Navi Mumbai होणाऱ्या प्रदूषणावर अजिबात लक्ष घालत नाही. त्या ठिकाणी माझी तुमच्याकडे मागणी आहे, मी तुम्हाला याच्याबद्दल पत्र पण दिला होता, दिनांक 11/1/2016ला पत्र दिला होता, पण तुमचा काय उत्तर आला नाही मला या विषयावर. या ठिकाणी खरोखरच माझ्या प्रभागातील जे वार्ड क्रमांक 55 आहे ते MIDC ला लागून प्रभाग आहे. त्या प्रभागामध्ये पोल्युशनमुळे मागे 2 मुलांना हॉस्पिटलाइज करायला लागला होता. हा विषय 15 दिवस अगोदर सर्व माध्यमांनी टाइम्स ऑफ इंडिया पासून घेऊन तर सर्व जेवढे प्रिंट मीडिया आहे, प्रिंट मीडिया आणि व्हिडिओ मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया या सर्वांनी हा हे जे इन्सिडेंट झाला होता ते दाखवला होता. ही खूप अत्यंत गंभीर बाब आहे साहेब. या ठिकाणी आपण नवी मुंबईमध्ये जगत आहे आणि ते स्लो पॉइझन सर्वजण फक्त
मुनावर पटेल, तुम्ही फक्त तरतूद काय ते सांगा.
नाही साहेब, मला बोलू द्या, थोडासा बोलतो साहेब, आज पहिला दिवस आहे साहेब, बोलू द्या.
आयुक्त महोदय त्याचं निश्चित स्वरूपामध्ये बोलतील.
तरतूद तर करायला लागेल साहेब या विषयामध्ये.
तुम्ही तरतूद करावी म्हणून.
नाही साहेब, खरोखरच आयुक्त साहेब, हा जो विषय आहे, तुम्ही पण नवी मुंबईमध्ये राहायला आहे, तुम्ही पण हा स्लो पॉइझन घेत आहे. या नवी मुंबईमध्ये आम्ही सर्व फक्त राष्ट्रवादी नाही, बीजेपी पण, शिवसेना पण, सर्व पूर्ण नवी मुंबईकर त्रस्त आहे पॉल्युशनच्या मुद्द्यावर. आणि MPCB board काहीच करत नाही. आपल्याकडून विनंती आहे साहेब, मी तर आपल्याला याच्यावर तुम्हाला मी 2-4 हे दाखवतो.
नाही साहेब, ते MPCB बोर्डचं आहे, महाराष्ट्र शासनाच्या अधीन आहे ते. ते पाप ऍक्च्युली राज्य शासन हा अगोदर पण राज्य शासन करत होता, राज्य शासनाचाच नाही आहे. पण साहेब याच्यावर काय आपण काय ऍक्शन काय करणार आहे? पाठीमागे मी एक ट्विट केला होता, त्याला आमचे सभापती नेत्रा मॅडम यांनी रिट्वीट करून मला सांगितलं की हा मुद्दा खूप जलवंत म्हणजे लोकांच्या आरोग्याशी निगडीत आहे. पण याच्यावर काय केलं अजूनपर्यंत साहेब? नेत्राताई, आपण या बजेटमध्ये याचा खरं तर काहीतरी याला प्रावधान केला पाहिजे होता. याच्यामध्ये बजेटमध्ये याच्याबद्दल अजिबात काय प्रावधान नाहीये. तर माझी विनंती आहे अशी की तुम्ही याच्याबद्दल काहीतरी प्रावधान करणार, कारण सेंट्रल गव्हर्नमेंटचा एक रिपोर्ट आहे.
झालं का?
नाही साहेब, मला बोलू द्या. आज संधी भेटलेली आहे साहेब, आता ते सर्व संपलं, आता बोलणार याच्या पुढे
तुम्ही फक्त मुद्द्याचं बोला, मुद्द्याचं बोला.
मुद्द्याचं
आता बाजूला बोलणारे आहेत,
नाही नाही साहेब, हे आपल्या हातामध्ये काय नाही, हे राज्य शासनाच्या अधीन आहे. म्हणून मी बोलून घे, विषय बोलून घे. तर साहेब मी आयुक्त साहेबांना याच्यावर लेटर दिलं, पण आयुक्त साहेबांनी त्याच्यावर काय मला उत्तर भेटलं नाही आयुक्त साहेबांचा. मला आयुक्त साहेबांना आता सर्व लोकांच्या समोर हा परत एकदा लेटर द्यायचा आहे, जेणेकरून आयुक्त त्याच्यावर कारवाई करतील आणि राज्य शासनाकडे खरोखरच राज्य शासनाची जे काही एन्व्हायरमेंट मिनिस्ट्री आहे त्यांच्याबरोबर चर्चा करतील.
देऊन टाका.
साहेब आपले चांगले रिलेशन आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बरोबर.
धन्यवाद धन्यवाद.
मला विनंती आहे की आपण या विषयाला लावून धराल आणि नवी मुंबईकर जनता खरोखर यांनी खूप त्रस्त आहे, अतिशय त्रस्त आहे. तर या विषयाची तुम्ही खरोखरच म्हणजे त्यांच्याबरोबर मिटिंग लावून काहीतरी याचं सोल्युशन कराल अशी विनंती करतो आपल्याकडे.
गिरीश म्हात्रे.
कोणी बंद केला? सूरज पाटील माईक बंद करतो साहेब. माझ्या आता गेला, आता तो बिहारचा होता संपून गेलेला आहे साहेब. तर माझ्या प्रभागातील जी काही कामे टाकलेली आहेत म्हणजे त्या लिस्टमध्ये आहेत, हे देतो सांगते, पत्र पण देतो. ते अरे तुमच्या राज्य शासनाच्या अधीन आहे रे बाबा, ते तुमच्या राज्य शासनाचा पाप आहे.
तुला पण ते आणि मला पण सर्वांना ते त्रास होत आहे. सर जे काही लिस्टमध्ये माझी कामं, माझ्या प्रभागातील कामं टाकलेली आहेत, मी आशा बाळगतो की तुम्ही ती कामं सर्व पूर्ण करणार. आणि मला ज्या समाजाने इकडे पाठवलेलं आहे साहेब, त्या समाजाच्या अल्पसंख्याक समाजासाठी केंद्र शासन, राज्य शासन हे अल्पसंख्याक समाजासाठी बजेटमध्ये काहीतरी तरतूद करते. केंद्र सरकार पण करते आणि राज्य शासन पण करते, पण आपल्याकडे अशी काही तरतूद केलेली नाहीये समाजासाठी.
कैमरा दिखा ना,
आणि खरोखर खूप खेदची गोष्ट आहे, म्हणजे मी बरोबर नाहीये, नाही अजिबात नाही. एकही कल्याणकारी योजना तर त्याच्यामध्ये समावेश नाही अल्पसंख्याक समाजासाठी. सर मला अजून एक विषय बोलायचा आहे. तुम्ही या बजेटमध्ये जे काही आपण पैसे देणार आहे, अनुदान देणार आहे, ते पण बोलतो सर, ते पण बोलतो, त्यासाठी बोलतो.
डिस्प्ले कितना कैसा कौन
60,000 रुपये द्यायचा मान्य केला होता सर, पण अजूनपर्यंत एकही समाज, 9 महिने झाले, 10 महिने झाले, 60,000 रुपये अनुदान आपण ठराव पास केला होता. या सभागृहामध्ये सर्व सदस्यांनी ठराव पास केला होता, पण एकदाच पैसे दिलेले आहेत तुम्ही 60,000 रुपये. त्याच्यानंतर तुमच्या अधिकाऱ्यांनी अजिबात त्यामध्ये अशा जाचक अटी टाकलेल्या आहेत जेणेकरून त्या अटीची पूर्तता नाही हो. मी नाव घेऊन बोलणार, 2-3 अधिकारी आहेत माननीय. नाही सर,
तुमचं काय समस्या मांडा, समस्या मांडा.
ते पैसे दिले नाही अजूनपर्यंत सर, कधीपर्यंत पैसे भेटणार?
आयुक्त महोदय ते लिहून घेत आहेत, तुम्ही बोला फक्त.
माझ्या तमाम जेवढे सर्व समाजाचे जेवढे दफनभूमी आहेत त्यांच्यासाठी 60,000 रुपये देण्याचा मान्य केला होता. हा ठराव या सभागृहाने सर्व मताने मंजूर केला होता, पण अजूनपर्यंत 9 महिने झाले, एकही ट्रस्टला, एकही त्या संस्थेला पैसे भेटलेले नाही सर.
कैमरा है, बैटरी नहीं दी,
कधी देणार आपण पैसे?
बैटरी दिया नहीं तो चार बैटरी है मेरे पास, किधर है चार बैटरी?
याचा खुलासा करण्यात यावा. आणि माझ्या गावामध्ये मी एक ग्राउंड होता, प्लॉट नंबर 34, ते ऍक्च्युअली सिडकोकडे आहे, त्याची मागणी केली होती माझ्या गावासाठी.
हाँ तो और एक बैटरी, हाँ तो एक बैटरी भेज देगा ना। कैमरा ऐसे भेजा मेरे को, सर को वो भी बोला था ना मैं बैटरी क्यों नहीं
ते मागणीचं पत्रही दिलेलं आहे मी त्या ठिकाणी आपल्या त्या विभागाला, पण अजूनपर्यंत त्याच्यावर काय, त्या ग्राउंडचा काय झालेलं आहे, समोरून काय उत्तर आलेलं आहे सिडकोकडून, याचं काय त्यांनी मला अजूनपर्यंत परत मला माहिती दिलेली नाहीये.
अभी है मतलब शूट तो हो रहा है ना, तो कैमरा ऐसे भेजा अभी बोला तो 10 मिनट ही बचा कैमरे का। ये अडेप्टर में कितना चार्ज होता है
तर सन्माननीय साहेब, मी अशी आशा करतो की येणाऱ्या बजेटमध्ये तरी तुम्ही काहीतरी कल्याणकारी योजना अल्पसंख्याक समाजासाठी राबवणार व जे काय अनुदान तुम्ही अजूनपर्यंत थांबवलेलं आहे सर्व संस्थांचा, कब्रस्तान जे दफनभूमी आहे सर्व समाज आहे, त्यामध्ये सर्व समाज येतो, ख्रिश्चन समाज येतो, माली समाज येतो, मुस्लिम समाज येतो, एकही समाजाला अजूनपर्यंत एकदा पैसे दिल्याच्या नंतर अजूनपर्यंत पैसे दिलेले नाहीत.
हाँ तो कैमरा तो मेरा यूज हो रहा है ना, फिर अभी क्या ठीक ना, ठीक है कि अभी क्या करने का बोला? अरे कैमरा बैटरी नहीं चाहिए था पापा, तू क्या ऐसा क्या तेरे दिमाग से तू यूज कर रहा है क्या तीन बैटरी
सर खूप मोठा अन्याय आहे हा. का दिले नाही अजूनपर्यंत? 10 महिने झाले पैसे दिले का नाही?
तीन बैटरी अच्छा डालेगा मतलब
पटेल साहेब ते परत परत रिपीट होतोय, ते लिहून
तीन बैटरी का अच्छा
नाही सर, 2 मिनिटं फक्त बोलतो सर, 2 मिनिटं बोलतो.
घेतलेलं आहे.
बैटरी यूज कर रहा है।
आणि आपला माझी अशी मागणी आहे सर, सर, आपण 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं. सर, हा.
पटेल, झालं का तुमचं?
Okay sir.
हा.